राजकारणाकडे कसे वळालात?
मी आजही समाजकारणच करतोय.
म्हणजे उरळी देवाची फुरसुंगी नगर परिषद जी आहे ती होण्यासाठी एक लढा उभा केला होता.
नगर परिषद करण्याचा लढा नव्हता आमचा.
त्याचबरोबर सरकारी धान्य किंवा गोदाम जे आहे तर ते आपल्या भागात येत होतं, तर त्याला तुमचा विरोध आहे.
कुठल्याही ग्रामस्थांना विश्वासात न घेता त्यांनी सातबाऱ्यावरती गोडाऊनचा नाव टाकून फायनल केलं.
हम्म. मग नागरिकांचं मत असं आहे की तिकडेचा विकास थांबलाय.
आम्हाला कचरा डेपोच्या माध्यमातून दहा दहा कोटी दरवर्षी येत होते.
हम्म. सर, भविष्यामध्ये आपण राजकारणी होणार का?
प्रत्येक राजकारणाशी आपले चांगले संबंध आहेत.
नमस्कार, मी रुपाली पाटील, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या स्टार महाराष्ट्र न्यूजच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत श्री Dilip Bhadale. हे जे सर आहेत ते उरुळी देवाची संघ अध्यक्ष आहेत आणि भ्रष्टाचार निर्मूलन जनसंघाचे पण ते अध्यक्ष आहेत. सर, सगळ्यात पहिल्यांदा आपलं स्टार महाराष्ट्र न्यूजच्या स्टुडिओमध्ये खरंच खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर, मला तुम्हाला पहिला प्रश्न हाच विचारायला आवडेल, जर तुमची हरकत नसेल तर, आपण समाजकार्य करत असतानाच म्हणजे राजकारणाकडे कसे वळालात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, समाजकारण करताना मी राजकारणाकडे वळलच नाही.
अच्छा,
मी आजही समाजकारणच करतोय.
बरोबर.
आता ज्यावेळेस एखादी गोष्ट आपल्याला करायची असेल, साध्य करायची असेल, तर त्यावेळेस राजकारणाशी आपला संबंध येतो.
हां, हो,
मग त्यांच्याशी संबंध आला किंवा त्यांच्याकडनं आपण काम करून घेत असताना त्यांच्याशी आपण जास्त कालावधीमध्ये बरोबर राहिलो किंवा त्यांच्याशी संवाद झाला, याचा अर्थ आपण राजकारणात आलो असं होत नाही.
हम्म हम्म बरोबर. हां,
त्यामुळं आपण आजही समाजकारणच करतोय आणि समाजकारण करत असताना राजकारण्यांचा सहभाग घेऊन आपण आपली कामं, कारण आपण जर कामं करत असताना आपली कुठलंही काम असलं तरी हे राजकारण्यांशी निगडीत येतं.
हो, हां हां, हम्म बरोबर.
त्यामुळं त्या गोष्टी त्यांना आपल्याला विचारात घेऊन त्यांच्याशी सल्लामसलत करून त्या पुढे घेऊन जावं लागतात.
हम्म हो,
आता काही जण मदत करतात, काही नाही करत, वेगवेगळ्या लोकांशी आपला संबंध येतो.
हां, हम्म
म्हणजे याचा अर्थ आपण पूर्णपणे राजकारणात आहे असं होतच नाही.
बरोबर. ओके, खरं आहे सर. सर, दुसरा प्रश्न मला हा विचारायला आवडेल की उरळी देवाची विकास संघाच्या माध्यमातून म्हणजे उरळी देवाची फुरसुंगी नगर परिषद जी आहे ती होण्यासाठी एक लढा उभा केला होता आणि तो तुम्ही आणि तो तुम्ही करूनही दाखवलं, तर याविषयी काय सांगाल?
लढा उभा केला हा खऱ्या अर्थानं नगर परिषद करण्याचा लढा नव्हता आमचा.
अच्छा,
हा आमचा लढा होता तो आम्ही ज्यावेळी दोन हजार सतरामध्ये पुणे मनपामध्ये विलीन झालो त्यावेळेस एकतर आमचा विरोध होता त्या गोष्टीला, कारण आमच्या गावामध्ये फुरसुंगी आणि उरुळी गावामध्ये संपूर्ण पुण्याचा कचरा येत होता, त्याचा आम्हाला त्रास होता खूप.
हां हां, बरोबर. अच्छा, हां हां, बरोबर. हम्म हम्म
आणि ते त्रास होत असताना परत एक दोन हजार सतराला गेल्यानंतर दोन हजार अठरा पासून त्यांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात टॅक्सची आकारणी केली की जी नियमबाह्य होती.
हम्म ओके, कचरा डेपो आहे का साईडला. हां.
हो, कचरा डेपो आहे.
हं.
गेले पंचवीस तीस वर्ष आम्ही त्याचाही त्रास सहन करतोय.
बरोबर.
आणि मग हे करत असताना आम्ही थोडीशी अपेक्षा करणार ना की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, आम्हाला सुविधा मिळायला पाहिजे आज.
हो. करेक्ट.
तर हे करत असताना या सर्व गोष्टी पुढे आल्यानंतर आम्ही टॅक्स आमचा कमी करावा, म्हणजे जो टॅक्स आम्हाला समजा शंभर रुपये होता तर तो तेराशे रुपये झाला.
हां. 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 अच्छा.
किंवा एखादं घर असेल त्याला जर तुम्हाला दोनशे रुपये असेल तर त्याचा पंचवीसशे झाला.
हो. किती वर्षात आणि ही वाढ झाली सर?
तर वाढ दुसऱ्या वर्षापासूनच त्यांनी केली आणि ती आम्हाला मान्य नव्हती, चुकीच्या पद्धतीचं धोरण होतं.
अरे बापरे! ओके. हो. बरोबर.
आता आमचा रेडी रेकनर उरुळीला राहतो, म्हणजे रेडी रेकनर हा आमचा उरुळीचा लावला पाहिजे.
हो. करेक्ट. आणि साधारण डबल नाही तर बारा पट वाढ झाल्यासारखी.
बारा तेरा पट वाढ झाली आणि तो आम्हाला मान्य नव्हता.
हो. बरोबर.
कारण जर एखादा व्यवसाय करत असेल आणि त्याला जर भाडं मिळत असेल दहा रुपयाचं का अकरा रुपयाचं आणि त्यांनी जर तो पंधरा सोळा रुपये टॅक्स भरायचा तर त्यांनी खिशातले पैसे टाकायचे का?
हां. हां, हां. हां. हो. हं, हं. बरोबर.
म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही हा लढा टॅक्स कमी करावा म्हणून आम्ही लढा केला.
हो.
पण तो करत असताना करत असताना आम्ही पुढे जसजसं गेलो तर मी माझ्या मते मी राजकारणामध्ये जेवढी मुख्य लोक आहेत, मग मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्व सर्वांना मी निवेदनं दिली, सर्व केलं.
हो, हो. हं, हं, हं. बरोबर. हो.
पण आमचं काय कुठं त्या ठिकाणी कोणी विचार केला नाही.
हं. बरोबर.
मग त्यानंतर आम्ही दोन हजार एकवीसला कोर्टात गेलो आणि कोर्टात गेल्यानंतर आम्ही दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत कोर्टात असताना पुणे महानगरपालिकेने एकही त्यांचा वकिला थ्रू किंवा असा अफिडेविट सादर केलं नाही किंवा काही केलं नाही.
हं, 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 हं. हं, हं. हं, हं. हां.
मग हे करत असताना ज्यावेळेस आमची मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मिटिंगा झाल्या त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की एका गावाचा किंवा दोन गावाचा टॅक्स कमी करता येत नाही.
हं, हं, हं. अच्छा. हां.
आता ऍक्च्युअल चुकीचा होता, आमची म्हणणं होतं की बाबा त्यांनी दुरुस्त करावा, पण दुरुस्त न करता तो सर्वच गावांना लागू केला होता.
हो. बरोबर. हां, हां.
मग ते फार मोठं किंवा राज्य शासनाला तो संपूर्ण महाराष्ट्राला लागू होईल तो कायदा, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला थांबवलं.
हां, हां. अच्छा.
थांबवल्यानंतर त्याच्यामध्ये दुसरा काय पर्याय काढता येईल का, हा काढल्यानंतर त्यांनी बाबा एक पर्याय आहे आपल्याला की जेणेकरून आपण ही जर न दोन गावाची नगर परिषद वेगळी केली तर आपण त्या ठिकाणी त्या दोन गावाला आपण न्याय देऊ शकतो.
हं, हं, हं. हं. हां. बरोबर.
आणि मग हे आम्हाला विचारात घेण्यात आलं की बाबा असं केलं तर चालेल का. आमचा मुद्दा होता की जर महानगरपालिकेचा असताना पण आम्हाला सुविधा मिळत नाही, आम्ही टॅक्स तर भरायचा तेवढाच भरायचा आहे, मग हे सगळं सुविधा नसताना टॅक्स भरण्या न भरण्यापेक्षा अजून पाच दहा वर्ष आम्ही राहील नगर परिषदेमध्ये आणि त्याच्यानंतर आमच्या सुविधा आम्हाला होईल, कारण स्वतंत्र संस्था झाली ना आमची आता.
हं. हं, हं. हो. बरोबर. हां, हां. हां. बरोबर. अगदी खरं आहे. हो.
त्याच्यामुळे आम्ही असा लढा देत देत आमची ही नगर परिषद झाली.
हां, हां.
आमचा नगर परिषद करण्याचा हा हेतू नव्हताच, हा आमचा टॅक्स कमी करण्याचा होता.
नव्हताच मुळात. हां. पण मग सर काय काय वाटतंय की ती नगर परिषद जी झाली ती चांगलं झालं जी झाली ती का असं काही म्हणजे फार काही त्याचा फायदा किंवा मुळात मी नागरिकांना झाला नाही किंवा झाला.
नाही, नागरिक कसं असतं माहितीये का की आता एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर बघा, आपण एखाद्या कुटुंबामध्ये राहतो, कुटुंबामध्ये राहिल्यानंतर थोडेसे मतभेद असतात.
हं. हं, बरोबर. हो.
मग आपण काय होतं, मतभेद असल्यानंतर आपण त्या कुटुंबातून बाहेर निघतो.
हो हो.
बाहेर निघाल्यानंतर आपला संसार लगेच चालू होतो का?
नाही.
बऱ्याच अडचणीला तोंड द्यावं लागतं.
हो, बरोबर.
मग आता जर मग नगर महानगरपालिका आपल्याला दहा वर्ष काही देणार नसेल तर आपली नगर परिषद आपण पाच वर्षामध्ये आता आपली लोक त्या ठिकाणी असणार आहेत.
हो. हो हो.
इथून पुण्याला जायचं, पुण्यावरून त्यांच्याकडनं प्रत्येक ऑफिसरला भेटा, हे करा ते करा, त्याच्यापेक्षा आपल्या गावातले आपले जवळचे नगरसेवक होतील, त्यांच्याकडे बसून गावची सुविधा करून घेता येईल ना.
हम्म. हो हो. हम्म, करेक्ट. हो हो.
म्हणजे आणि पहिला महत्वाचा प्रश्न असा आहे की आम्ही पाच वर्षामध्ये आमची नगर परिषद ही अतिशय सुंदर झालेली असेल, त्याच्यामुळं नागरिकांना थोडंसं सुरुवातीला वाटेल बाबा की बाबा महानगरपालिका कुणाला वाटत नाही पुणे शहराच्या ह्याच्यामध्ये आपण राहावं म्हणून, परंतु नुकसान करून राहणं हे कितपत योग्य आहे?
हा हा. हा. हो हो, बरोबर. हम्म. हो हो, करेक्ट. हो सर. आणि सर, पुण्यासारख्या महानगरपालिकेतून ही गावं जी आहेत ती बाहेर काढणं, परत त्याच्यासाठी सेपरेट महानगरपालिका तयार करणं हे कितपत योग्य वाटतं?
कसं होतं, योग्य अयोग्यचा हा विषयच नाहीये.
हम्म. बरोबर.
नागरिकांना सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि त्या सुविधा जर तुम्हाला नगर पालिकेपेक्षा महानगरपालिकेपेक्षा नगर परिषदेमध्ये जर लवकर सुटणार असतील, कारण आपली लोक आहेत ना आता.
अच्छा. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हो.
आज आमची दोन गावं जर धरली, उरुळी आणि फुरसुंगी, तर आमच्या गावांना आजपर्यंत एकही नगरसेवक मिळाला नसता.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जर पुणे महानगरपालिकेमध्ये राहिलो असतो तर म्हणजे तो आमच्या गावापेक्षा बाहेरचा कुठला तरी झाला असता.
हम्म. हम्म.
मग त्यांनी फंडिंग काय आणायचं, आमच्या गावामध्ये आणायचं का त्यांनी आणलेलं त्याच्या गावामध्ये वापरायचं, हा त्याचा त्याचा प्रश्न राहिला असता आणि आम्ही फक्त चकरा मारत बसलो असतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आज या ठिकाणी आमची लोक नगरसेवक होणार आहेत, त्यांची स्वप्न साकार होणार आहेत आणि ते काम करून घेतलं तर चांगली कामं करतील, काही प्रॉब्लेम नाही
हम्म. हो, बरोबर. ओके. सर, पुढचा प्रश्न मला हाच विचारायला आवडेल की समाजकारणाबरोबरच तुम्ही कपड्याचं मार्केट पण म्हणजे कापड मार्केट पण उभं केलं किंवा ते आधीच मोठ्या प्रमाणात त्या भागामध्ये आहे, डेव्हलप झालेलं आहे आणि व्यापारी संघटनेचे तुम्ही अध्यक्ष पण आहात, तर याविषयी काय सांगाल?
आहे. नाही, कसं आहे, कापड मार्केट हे दोन हजार दहा मध्ये एक शॉप झालं.
हो.
एक शॉप झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी होती.
गर्दी, हा.
त्या ठिकाणी आपण कापड मार्केट आपण उभं करण्यासाठी आपण काय केलं नाही, खरं सांगायचं म्हणजे मला एक तर दुसऱ्यांनी केलेल्या कामाचा श्रेय घ्यायला आवडत नाही, नाहीच आवडत मला, ते माझ्या तत्वातच बसत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हो. आवडत नाही. हो. हम्म. बरोबर.
तर ते कापड मार्केट होत असताना एकाला एक एकाला एक करता करता अनेक व्यापारी आले.
हम्म. अच्छा. हा.
आता व्यापारी आल्यानंतर त्या ठिकाणी आजच्या परिस्थितीमध्ये दोनशे दुकानाच्या पुढं प्लस दुकानं आहेत, सगळं होलसेल मार्केट आहे.
हो. हो हो.
आणि हे सगळं मार्केट असताना होतंय काय की व्यापारी जरी बाहेरचे असले तरी उरुळी देवाच्या आणि फुरसुंगीच्या काही नागरिकांची गोडाऊन त्यांनी भाड्याने घेतलेली, म्हणजे त्याचा जो फायदा होतो व्यापारी मान्य आहे, त्याचा पैसा तो कमवतोय, त्याच्याबरोबरच आपल्या गावातल्या लोकांची उपजीविकेचं साधन चांगलं झालेलं आहे.
हम्म. हा हा. अच्छा. हा हा. हो, बरोबर. ते कसं काय?
कारण चांगल्या प्रमाणात भाडं मिळतं.
हा.
समजा मी एखादं माझं गोडाऊन भाड्याने दिलं तर मला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने भाडं मिळतं, गावातली काही लोक असतात त्यांना नोकऱ्या मिळतात आणि मार्केट चाललंय तर इतर आजूबाजूच्या गावांना किंवा व्यापाऱ्यांना ते जवळ पडते.
हो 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 हो. हो. हा. करेक्ट. हो सर.
आणि मग हे करत असताना आपण व्यापाऱ्यांना आपण सहकार्य करतो ह्या संघटनेमार्फत किंवा तुमच्या कापड मार्केट असोसिएशनच्या वतीने आपण त्या व्यापाऱ्यांना काय अडचणी असतील, स्थानिक असलं की थोडंसं अडचणी येतात, बाहेरचा माणूस असला त्याला अडचणी येतात, पण त्याला आपण मदत करतो.
हम्म. हो. हा. हम्म, हम्म. बरोबर. हो. बरोबर. हा हा हा.
आणि ती मदत करत आपण निष्पक्षपाती केल्यामुळं त्या व्यापाऱ्यांचा आपल्यावरती भरमसाठ असा विश्वास आहे आणि त्या विश्वासाला आपण उतरतो खरे, त्याच्यामुळे ते आपल्या बरोबर राहतात आणि चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतात.
हा. हो. हा हा हा. हा. हा.
बस एवढंच आहे. त्याच्यामुळे तो वाढत वाढत गेला आणि आज या स्तराला आला की महाराष्ट्रामधून या ठिकाणी लोक येतात खरेदीसाठी.
हो. हो. बरोबर. सर, तुम्ही जसं म्हणालात की या भागातल्या आपल्या भागातल्या लोकांना रोजगार किंवा काही पैशांची मदत होते, पण मग त्याचबरोबर सरकारी धान्य किंवा गोदाम जे आहे तर ते आपल्या भागात येत होतं, तर त्याला तुमचा विरोध आहे का आणि तो काय?
हम्म हम्म नाही, विरोध तर नक्कीच आहे.
हा.
विरोध गेले दोन हजार वीस पासून करतोय, म्हणजे मी वैयक्तिक विरोध करतो.
अच्छा. पण मग कपड्याच्या मार्केटवरती प्रेम आणि धान्यावरती नाही, असं काही विषय आहे?
जो नाही, कसं होतं, कपड्याच्या मार्केटमुळे लोकांना विजा होत नाही किंवा लोकांचं नुकसान होत नाही.
हा हा हा.
आजची परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी हे धान्य धान्य गोडाऊन यावेत, आमचं काहीच त्याला म्हणणं नाहीये, कारण ते कुठे ना कुठेतरी जाणार आहेत, कुणाला तरी त्रास होणार आहे.
हो. बरोबर. हा. जाणार. हो.
पण आमची इच्छा काय होती की तुम्ही जो भाग निवडलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसरा भाग घ्या, म्हणजे आम्ही तुम्हाला जागा देतोय ना दुसरी, एरिया वाईज घ्या.
हा हा हा. अच्छा. हा, म्हणजे एरिया वाईज फक्त. हा हा.
कारण ह्या ठिकाणी जे गोडाऊन त्यांनी केलेले आहेत ते गोडाऊन त्याच्या भिंतीच्या खे शेजारी एक मराठी शाळा आहे जिल्हा परिषद, त्याच्यासमोर मोठी सावली होम म्हणून सोसायटी आहे, त्याच्या शेजारी एक सरकारी दवाखाना आहे, त्याच्या शेजारी एक साने गुरुजी शिक्षण संस्थेचं समता विद्यालय आहे.
हा हा. हा. अच्छा. हा हा हा. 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 हा.
मग या ठिकाणी तीस तीस चाळीस चाळीस टनाच्या गाड्या येणार.
हा.
तो एक तर रस्ता अरुंद आहे की आमच्या गावामधून जायचं म्हटलं तर एक गाडी गेली तर दुसरी पास करण्यासाठी त्याला थांबावं लागतंय, म्हणजे तू तू मयमय होते.
अरुंद. हो. हम्म. बरोबर.
मग तुम्ही त्या ठिकाणी असं ड्रायव्हर लोक पिलेले असतात, ते असतात, एवढ्या मोठ्या तीस तीस चाळीस टनाच्या गाड्या येतात, रस्त्याचा एक्सेस नाहीये, तुम्ही त्या ठिकाणी आणताय तर तुम्ही तो दुसऱ्या ठिकाणी घ्यावा अशी आमची त्यांना विनंती होती.
हो. हम्म, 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 हम्म. बरोबर. हो. अच्छा.
तर त्यासाठी दोन हजार वीस पासून भांडत असताना त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये फायनल केलं त्या ठिकाणी करायचं.
हा. हम्म. हा हा हा.
आमच्या कुठल्याही अर्जाचा विचार केला नाही, काही नाही, आणि त्या ठिकाणी करायचं केलं.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर राजेश देशमुख म्हणून कलेक्टर होते, आमच्या आमची घटनास्थळी भेट झाली, त्या ठिकाणी ठरलं की बाबा ग्रामस्थांची मिटिंग करून आपण गोडाऊन कुठे घ्यायची ते ठरवूया.
हम्म. अच्छा. हा. हा. हो.
पण कुठल्याही ग्रामस्थांना विश्वासात न घेता त्यांनी सातबाऱ्यावरती गोडाऊनचा नाव टाकून फायनल केलं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग आमचा परत हा लढा चालू झाला.
हा.
आत्ता वास्तविक पाहता मग काय झालंय की काही लोक त्याला सपोर्ट करतायत, गावातले सोडून बाहेरचे आहेत किंवा कोण अतिप्रेमामुळे किंवा काही आर्थिक गोष्टी आपल्याला काय मिळतंय का, फायदे तोटे पाहून त्याला मदत करतात.
हम्म, हम्म, हम्म. फायदे फायद्यामुळं. हम्म. बरोबर.
पण माझा त्याला कायमस्वरूपी विरोधच आहे, अजूनही पुढच्या दृष्टीने विरोध होणारच आहे.
बरोबर.
आत्ताशी काम चालू झालंय, काम जरी पूर्ण झालं तरी पण आम्ही त्याला विरोध करणार आहे.
हो. हो.
हां, हां.
याचा सर्वात मोठा त्रास हा उरुळीला हा आहे की गावामध्ये एक तर पहिला कचरा डेपो होता, त्याचा वास, त्याचा आमची दुर्गंधी, लिचड पाण्यामुळं सगळं ब- जमिनीतला पाण्याचा स्रोत खराब होणं, ह्या तर पहिल्या गोष्टी झालेल्याच आहेत.
हां. हां. हो. बरोबर. हो. हो. बरोबर.
आता ह्याला ही नवीन भर अशी पडली की गोडाऊनमध्ये उंदीर, घुसी आणि कबूतर, म्हणजे जर शेजारच्या एक किलोमीटरच्या अंतरावरती जर तुम्ही कुठं टेरेसला काय धान्य वाळत घातलं, काही शेंगा वाळत घातल्या तर तुमच्या राहू शकत नाही, ते कबूतर खाणारच आहे.
हं. हं. हो. हं. हं. हो. हो.
म्हणजे कबूतर आज जर पुण्यात पाहिलं आपण तर कबूतर आणि उंदीर एवढे त्या ठिकाणी होते.
हो.
बघा तुम्ही पुण्याचा ज्या ठिकाणी मेट्रो स्टेशन होते त्या ठिकाणी गोडाऊन होते, त्याच्या आजूबाजूला जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर बघा सगळी झोपडपट्टी आहे.
हो. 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 हो, हो, हो.
असं नाही की तिथं फार मोठे बिल्डिंग झालेले आहेत.
Correct, correct.
मग त्या त्रासाचा आम्हाला खूप त्रास आहे, म्हणून आम्ही विरोध करतोय, बाकी काहीच कारण नाही.
हो. बरोबर. आणि जर आज फुरसुंगी महानगरपालिकेत अ, नागरिकांचं मत असं आहे की तिकडचा विकास थांबलाय किंवा पाण्याची टंचाई आहेच आहे त्या भागात, त्याच्यानंतर सुव्यवस्था नाही.
हम्म
जसं तुम्ही मगाशी बोलताना म्हणाले की रस्ते पण खूपच अरुंद आहेत आणि मग मग ते सगळं म्हणजे पुणे महानगरपालिका ही अ, याकडे लक्ष देत नाहीये, तर मग याला जबाबदार कोण तुम्ही?
आहेत. नाही, ह्याला जबाबदार मी तर ज्यावेळेस आम्ही दोन हजार सतरा पासून तेवीस पर्यंत महानगरपालिकेत होतो, ह्याला मी पुणे महानगरपालिकेला जबाबदार राहील.
हम्म. हम्म. अच्छा.
त्यांनी जर आमच्या सुविधा व्यवस्थित दिल्या असत्या तर आम्ही त्यांच्या विरोधात गेलो नसतो.
हो.
आज त्यांनी आमचा दोन हजार सतरा नंतर आजपर्यंत आमचा विकास आराखडा तयार केला नाही, डीपीए तयार केलेला नाहीये.
हां, हां. हां.
मग जोपर्यंत डीपी तयार होत नाही तोपर्यंत आमचे रस्ते कसे मोठे होणार आहेत, सुविधा कशा मिळणार आहेत, लोकांना कुठला व्यवसाय कुठं करावा किंवा नाही करावा, हे दिशाच नाहीये ना.
हम्म. बरोबर. हो. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि मग हे सगळं असताना जर तुम्ही आमच्यावरती फक्त कर स्वरूपात जर वसुली करत असाल तर ते योग्य नाही.
हम्म. बरोबर.
आणि राहिला प्रश्न पाण्याचा, तर तो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
हम्म, हम्म.
कारण का तर बत्तीस गावांची ज्यावेळेस मिटिंग झाली आता एक महिन्यापूर्वी महानगरपालिकेमध्ये, त्याला आम्ही पण गेलो होतो.
हम्म, हम्म. अच्छा.
कारण आमचा पाण्याचा प्रश्न त्यांच्याकडे नव्हता, पण आमचे बाकीचे जे काय आम्हाला कचरा डेपोच्या माध्यमातून दहा दहा कोटी दरवर्षी येत होते विकास कामासाठी, कचरा डेपो गावात आहे म्हणून.
हां. हम्म. हम्म. हां.
मग ते नुकसान आमचं झालं. मग आजही कचरा डेपो आमच्या गावात आहे, मग त्यांनी दहा कोटी आम्हाला देऊन आमचा विकास पण केला पाहिजे ना.
हो. हो. बरोबर.
मग ह्याला जबाबदार महानगरपालिका शंभर टक्के.
शंभर टक्के.
आणि दुसरी गोष्ट राहिली पाण्याची, तर एम जी पीच्या माध्यमातून कचरा डेपो दोन गावं असल्यामुळं आमच्या ह्या दोन्ही गावाला एम जी पीची एक नवीन स्कीम तयार झाली पाण्याची.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि आज फुरसुंगी आणि उरुळी गावठाणामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी लाईन्स आहेत जुन्या, त्याला पाणी जोडून सत्तर टक्के ऐंशी टक्के लोकांना पाणी मिळत आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आता भविष्य काळामध्ये महाराष्ट्र शासनाकडं शंभर कोटीचा निधी मागितलेला आहे, वाड्या वस्त्या वगैरे पाईपलाईन जाईल.
बरोबर.
मग आमचा एक वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न किंवा दोन वर्षात पाण्याचा प्रश्न हंड्रेड पर्सेंट सुटल.
हो. अच्छा.
मग महानगरपालिकेमध्ये मीटिंगमध्ये आयुक्तांनी सांगितलं की आम्ही दहा वर्षातून पाणी देऊ शकत नाही, जोपर्यंत पाणीचा साठा उपलब्ध होत नाही तेवढा, तर तेवढं पाणी देऊ शकत नाही.
हम्म. बरोबर.
मग आता मला सांगा, दहा वर्ष महानगरपालिकेच्या पाण्याची वाट पाहण्यापेक्षा आपण एक वर्षामध्ये आता पन्नास टक्के सत्तर टक्के लोक पाणी पितात, महानगर म्हणजे पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे.
हो. हो. बरोबर.
मग एक वर्षात पूर्ण सुटत, मग आमचं चांगलं आहे का वाईट आहे?
सूट. बरोबर.
म्हणजे दहा वर्ष वेट करण्यापेक्षा दोन वर्षात आमचा प्रश्न सुटतोय, तो चांगलाच आहे ना आम्हाला.
प्रश्न सुटतो. हो, खरंय सर.
आणि राहिला प्रश्न सुविधांचा, तर छोट्या मोठ्या सुविधा आहेत, रस्त्याचे कुठे खड्डे असतील, डागडुगी असेल, स्ट्रीट लाईट असेल, या गोष्टी.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पण सर्वात मोठा प्रश्न होता पाण्याचा, तर तो आमचा सुटेल.
हो.
आणि दुसरी गोष्ट, काही सुविधा पण होतात आता, नाही असं नाही, परंतु काय होतं, स्थानिक जे काही लोक असतात, मग मला कुठल्या तरी वार्डामध्ये विशेष बाबा मतदान आहे, मग त्या वार्डातच करायचं, इकडं तर इकडंच करायचं.
हं, हं, हं. हां, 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 हां.
गावाच्या बाहेर परिसरामध्ये चांगलं काम चाललंय, पण गावामध्ये लक्ष द्यायला कोण नाही, त्याच्यामुळं हा विकास दिसत नाही.
हां. लक्ष द्यायला कोणी नाही. हो.
कुठलीही गोष्ट गावामध्ये दिसती, गावाच्या बाहेरची दिसत नाही.
दिसत नाही.
तसा विकास आहे चांगल्या पद्धतीने, काही प्रॉब्लेम नाही तसा.
अच्छा. सर, भविष्यामध्ये आपण राजकारणी होणार का आणि आगामी निवडणुका लढणार का?
नाही, इथून मागेही राजकारणी नव्हतो, या पुढेही नाही.
हो, हो. हां.
आणि प्रत्येक राजकारणाशी आपले चांगले संबंध आहेत.
बरोबर.
मला काम करून घ्यायचं असेल तर कुठला तरी राजकारणीच व्हावं.
हो. हो, हो.
राजकारणी कशासाठी व्हावं? आजपर्यंतचा इतिहास बघा, आत्ता चालू कंडिशन बघा, एकही राजकारणी असा नाही की बाबा त्यांनी कुठेतरी काहीतरी पाहण्याचा दृष्टिकोन बदललाय त्यांच्याकडे.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे मला राजकारणी व्हायचं नाही.
हां, हां.
आणि एवढं सगळं काम करून आपण उरुळी देवाचीमध्ये नगर परिषदेच्या अगोदरपासून रस्ता रुंदीकरण असेल, पाणी असेल, टॅक्स असेल, गोडाऊन असेल, वडेचं कुठं खोल खोलीकरण असेल किंवा नवीन रस्ते असतील, याच्यासाठी उपोषण वगैरे केलेली भरपूर आहेत.
हां. हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हो.
मग एवढी गावासाठी जर आज कुणीच कामं केली नाही एवढी मी केली, आणि मी परत आता नागरिकांच्या समोर जाऊन हात जोडायचे की बाबा मला मतं द्या, तर मी त्या पात्रतेत नाहीये, म्हणजे मला ते करायचं नाहीये.
बरोबर. हो. हां. बरोबर.
काम मी करतो, माझं काम चालू राहणार आहे. राहिला प्रश्न नगर परिषदेचा, तर जे नगरसेवक होतील त्यांच्याकडून कसं काम करून घ्यायचं हे मला चांगलं माहिती आहे, आणि चुकीचं काम केल्यानंतर त्यांचा राजीनामा कसा घ्यायचा ते पण माहिती आहे.
खरंय. <chuckles> हो. बरोबर.
त्याच्यामुळं त्यासाठी आपण राजकारणीच व्हावं असं काही नाही.
हां, हां. अगदी खरं आहे सर. तुम्ही जी ही गोष्ट सांगितली ती खरं तर खूप मोठी आहे, कारण एखादी एखादं म्हणजे समाजकारण करून लोक राजकारणाकडेच वळतात. तर तुमचा हा विचार मला फारच आवडला आणि तो भावी लोकांसाठी पण खरंच खूप म- फायदेशीर ठरेल असंच वाटतंय. सर, आपण आपल्या भागातल्या म्हणजे जनतेची कायम सेवा करालच, जसं तुम्ही आत्ताही करत आहात, आणि अ, तुम्हाला जर म्हणजे नगरसेवक व्हायचं जरी असेल तरी तुम्ही लवकरच व्हाल अशी.
नाही, नगरसेवक व्हायचं म्हणजे मी लोकांच्या पुढे हात जोडून तो होणार नाही कधीच, कारण परिस्थिती अशी आहे, माझी तत्व असतात काहीतरी.
हां, हां. बरोबर. हो, हो.
आता मला विचार करा, आमदार असो खासदार असो, मी फिरलेलो आहे त्यांच्याबरोबर, तोपर्यंत ते कोणाला विचारत नाही.
हो. बरोबर. अगदी.
पण ज्या वेळेस इलेक्शन येते त्यावेळेस एखादा माणूस समोर असा असतो की तो चोवीस तास पितोय, गावाला त्रास आहे, घराला त्रास आहे, सगळ्यांना त्रास आहे, म्हणजे सर्वांना तो नकोसा झालेला आहे.
हां, हां, हां. हां. हो. हो. नकोस आहे. हां.
आणि तुम्ही त्याच्या पुढे हात जोडता म्हणता माझ्यावर लक्ष ठेवा, म्हणजे तुमची पात्रता काय आहे?
हं. बरोबर.
बरोबर आहे.
मग अशा ठिकाणी मला काम नाही करायचं आणि मला काम करायचं ते लोकांच्या बरोबर प्रेमाने राहून काम करून घेता येतं.
काम नाही करायचं.
जसं की आता नगर परिषद करण्यासाठी विजयबापू शिवतारेंनी खूप काही सहकार्य केलं, बाकीच्या राजकारण्यांच्या बरोबर मी खूप फिरलो, पण लोकांना वाटतं हा तर ते नाही.
हां. हो, हो. हां, हां. त्याच्याचमुळे तुम्ही चर्चेत होता सर की तुम्ही राजकारणात येणार आहात का?
काय होतं की मी त्या अगोदर मी सर्व अगदी फार अजित पवार असेल, तुमचे उद्धव ठाकरे साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील, सगळ्यांशी फिरलो.
हो. हं, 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 हं. बरोबर.
परंतु खऱ्या अर्थाने आम्ही ज्यावेळेस हा विषय घेऊन शिवतारेंच्याकडे गेलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला पॉझिटिव्हिटी दाखवली.
हं, हं. बरोबर. हां.
आणि त्याच्यानंतर मग एकनाथ शिंदे असतील, त्यांनी खूप सहकार्य केलं, ऐकून घेतलं आमच्या समस्या, आणि त्याच्यावरती हे सगळं झाल्यामुळं आम्हाला उळदेवाच्या विकास संघाला यश आलं आणि चांगल्या पद्धतीने केलं.
हो. हां, हां, हां. हो. करेक्ट. हो, हो.
याचा अर्थ राजकारणही काही राजकारणी आहेत ना, काम करणारे पण आहेत, नाही असं नाहीये, परंतु राजकारणामध्ये फारसं मला कधीच रस नव्हता, नसल्यामुळं मी यापुढे असंच काम करत राहणार आणि सर्वांशी मिळून मिसळून काम करायचं, काम करून घ्यायचं.
हो, म्हणजे जर आपल्या गोष्टी हो. बरोबर. हो, हो. हां. रसच नसल्यामुळे. हो. हो. करेक्ट.
माझ्या वैयक्तिक माझ्यासाठी मी काम करतच नाही आणि मी माझे एखादं वैयक्तिक कोण घेऊन आलं तर ते कामही करत नाही.
हो सर, हो.
एकापेक्षा अनेक जणांसाठी काम करायला मला आवडतं.
हां. बरोबर. अगदी खरं आहे सर. कारण अ, तुम्ही जसं म्हणालात की नगरसेवक जो कोणी होईल त्यांच्याकडनं कसं काम करून घ्यायचं ही म्हणजे ताकद आहे आणि ते तुम्ही स्वतःला ओळखलं आहे. त्याच्यामुळे शेवटी जे म्हणतात ना की जनसेवा हीच ईश्वर सेवा असते आणि अ, खरंच सर तुम्ही खूपच नोबल काम करत आहात असं म्हणायला हरकत नाही. सर, तुम्ही आज आमच्याकडे इथे वेळात वेळ काढून आलात, आपला वेळ दिलात आणि आमच्या सोबत अतिशय मन मोकळेपणाने आणि आमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं दिली, त्याबद्दल स्टार महाराष्ट्र न्यूज कडून खरंच तुमचं खूप आभार.
धन्यवाद, तुम्ही बोलवलं या ठिकाणी आमचं म्हणणं मांडण्याचा एक मौका दिला त्याबद्दल स्टार महाराष्ट्र न्यूजचे आम्हीही धन्यवाद आहोत.
हं. हं, हं.
धन्यवाद.